Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
पहा मंत्री सामंतांच्या आरोपांना तुपकरांनी कसे दिले उत्तर. नेते तिकडे आणि जनता इकडे असल्याने आपला विजय निश्चित, रविकांत तुपकर. काल बावीस एप्रिलला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी बुलढाणा येथे पत्रकार परिषद घेऊन अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांच्यावर आरोप केले होते. रविकांत तुपकर यांच्या वकील असलेल्या पत्नीने शेतकऱ्यांना फसवणाऱ्या गाडेबंधूंचे वकीलपत्र घेतल्याचा आरोप केला होता. या आरोपासंदर्भात प्रसारमाध्यमांनी रविकांत तुपकर यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांनी उदय सामंत यांचा आरोप खोडून काढत व्यापारी गाडेबंधूंची जमानत ॲडव्होकेट अजय दिनोदे यांनी केल्याचे स्पष्ट केले. तसेच आपल्याला मिळणारा प्रतिसाद पाहून विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली असून आपल्या विरोधात प्रचारासाठी मोठमोठे नेते व अभिनेते उतरवले जात आहेत. तथापि या सर्वांचा कुठलाही फायदा होणार नसून नेते तिकडे व जनता आपल्याकडे असल्याने आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला.
तुम्ही लक्षात घ्या, उदय सामंत सारख्या कॅबिनेट मंत्री महोदयांना स्पेशल हेलिकॉप्टर घेऊन माझ्या विरोधात पत्रकार परिषदेला यावं लागतं. याच्यातच सगळं आलं. महायुतीच्या उमेदवारांना डझनभर नेते माझ्या विरोधामध्ये इथं प्रचाराला आणावे लागतात, राष्ट्रीय अध्यक्षांपासून तर दिल्लीपासून गल्लीपर्यंत, आणि सगळे येऊन माझ्यावरच तुटून पडतायत. याचा अर्थ समजून घ्या की जनतेने ठरवलेलं आहे की शेतकऱ्याच्या लढणाऱ्या शेतकऱ्याच्या लढणाऱ्या पोराला सभागृहात पाठवायचं, हा निर्णय जनतेचा झालेला आहे आणि हा सगळा सर्वे त्यांच्यापर्यंत गेलेला आहे. त्यामुळे त्यांनी जास्ती खाल्लेली आहे. आता गोविंदाला पण आणतायत ते, आज मोठमोठे कॅबिनेट मंत्री आणतायत, मोठमोठे नेते आणतायत. त्यांना किती नेत्यांना आणू द्या, नेते तिकडं आणि जनता आमच्यासोबत राहणार आहे. विजय हा सत्याचा होणार. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. त्यांनी माझ्यावर किती खोटारडे आरोप करू द्या, किती लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू द्या, माझ्या विरोधात बोलण्यासाठी लोकांना ते करोडो रुपयाच्या रकमा द्यायला तयार आहेत माझ्या विरोधात स्टेटमेंट द्यावं म्हणून. एवढी धास्ती त्यांनी खाल्लेली आहे, त्यांच्या तळपायाच्या खालची वाळू सरकलेली आहे आणि अशीच सरकत जाणार आहे. त्यांनी काही केलं तरी विजय हा सत्याचाच होणार. शेतकऱ्यांचं नाव घेऊन मत मागायचा प्रश्न येतोच कुठे? मी शेतकऱ्यांसाठीच काम करतो ना बावीस वर्षापासून. बावीस वर्ष मी माझं आयुष्य शेतकरी, कष्टकरी, वंचित, भूमिहीन, मजूर, तरुण, ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्या बाजूने उभे उभे राहतो. आणि चळवळी करणाऱ्या माणसाचं काम संघर्ष करणं हेच असतं ना. आम्ही न्याय देण्याचं काम करतो लोकांना. कधी आमच्या आंदोलनातून न्याय मिळतो, कधी कमी मिळेल, कधी जास्त मिळेल, पण चळवळी करणं, संघर्ष करणं हे आमचं काम आहे. आणि गाढे प्रकरणात फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांची चिंता आत्ता खासदारांना वाटायला लागली, इतके दिवस का नाही वाटली? त्या शेतकऱ्यांसाठी मी स्वतः कलेक्टर ऑफिसला गेलो, कलेक्टरकडे गेलो, एस पीकडे गेलो, गुन्हे दाखल करून घेतले. त्या शेतकऱ्यांच्या प्रॉ त्या व्यापाऱ्याच्या प्रॉपर्टीवर बोजा चढून घेतला. मी माझे सहकारी विनायक सरनाईक आम्ही प्रचंड वेळ दिला त्या शेतकऱ्यांसाठी.
त्यामुळे त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आमची भूमिका आहे. खासदारांनी कधी गेले का कधी शिष्टमंडळ घेऊन त्या शेतकऱ्यांसाठी? फक्त रविकांत तुपकरांवर खोटारडे आरोप करायचे, माझ्या पत्नीवर आरोप केले. अहो, ज्या वकिलांनी त्या गाडे व्यापाऱ्याची जमानत केली, ॲडव्होकेट अजय दिनोदे साहेब, त्यांनी काल स्टेटमेंट दिलं की ही जमानत मी स्वतः केलेली आहे. त्यामुळे माझा संबंध येतो कुठे आणि काय माझा माझ्या नावाचा कुठे उल्लेख आहे त्याच्यामध्ये? आणि संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. एका घरातले चार भाऊ जर चार वेगळ्या वेगळ्या प्रोफेशनमध्ये असतील तर त्या प्रोफेशनमध्ये गेल्यावर ते त्यांचा रोल निभावतात. माझ्या पत्नीचा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही आहे. ॲडव्होकेट अजय दिनोदेंनी ते वकीलपत्र घेतलेलं आहे आणि त्यांनी त्या संबंधिताची जामीन केलेली जामीन केलेली आहे. तो माणूस नऊ दहा का महिने काहीतरी कितीतरी महिने जेलमध्ये होता. पुढचा माणूस, संबंध येतो कुठे आमचा?